मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, उगाच
ताण नको देऊ घशाला.
तुला पाहून डोळे लागले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले.
प्रत्येक आई म्हणते, मेल्यावर कशाला रडतोस बाळा, उगाच ताण घशाला देऊन दुःख करून घेऊ नको, जिवंतपणे मायबापाची सेवा कर. पण आजकाल लोक मेल्यावर रडतात, पण जिवंतपणे मायबापाची सेवा करत नाही. आजकालच्या लेकरांचं एकच ब्रीद वाक्य झालंय, कोणतं? तो म्हणतो हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो, हम जाएंगे रामेश्वर काशी और घर में माँ बाप दाने दाने के लिए उपाशी. घरच्या मायबापाला उपाशी ठेवून देवाकडे जाणं कुणी शिकवलं आपल्याला? तुम्हाला सांगते बघा, तुम्हाला कोणत्याही मंदिरात जायची गरज नाही, कारण संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे, तुका म्हणे माये बापे अवघी देवाचीच रूपे. तुम्ही खऱ्या भावानं भगवंतावर सत्ता गाजवू शकता, पण तो भाव तुम्ही कुणावर ठेवायचा आहे? खरे देव कोण? तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. अहो मायबाप हेच देवाचं रूप आहे आणि तुम्हाला तुमच्या मायबापामध्ये देव दिसत नसेल ना, अख्खं जग शोधा, तुम्हाला देव कुठंच सापडणार नाही. म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे, कारण आई म्हणजे कोण? ते म्हणतात ना, आई तुझ्या मूर्तीवाणी, आई तुझ्या मूर्तीवाणी, हो हो हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला
तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार भेटणार नाही. कारण आई कोण आहे? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हो हो आ, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. मायेचा सागर जीवनाधार, मायेचा सागर जीवना आधार. आई
माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. आई आणि वडील जीवनामध्ये फार महत्त्वाचे असतात बरं का. पण खरं खंताची गोष्ट म्हणजे आई सर्वांना कळते, बाप कुणालाही कळत नाही. कारण आईचं प्रेम दिसतं असतं, बापाचं प्रेम हे मनामध्ये असतं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही आज काय खाणार याची चिंता आई करत असेल ना. आईचं काम काय? तुम्ही आज काय खाणार याची चिंता आई करत असेल तर भविष्यात तुम्ही काय खाणार याची चिंता कोण करतो? एक वडील करत असतो. वडील म्हणजे कोण? उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वाटामंदी हसू जरी कणावा कला, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याचे धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
वा वा, लय भारी.
उरामध्ये माया ज्याच्या काळ्या मेघावानी. बरेच जण म्हणतात माझा बाप श्रीमंत नाही. तुम्हाला सांगू का, वडील किती श्रीमंत आहेत, माझे वडील श्रीमंत आहेत का नाही, आपले वडील श्रीमंत आहेत का नाही, आपल्या वडिलांकडे पैसा आहे का नाही, या गोष्टी मॅटरच करत नाहीत. आपले वडील आहेत ही गोष्ट सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. अरे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अहो त्या व्यक्तीचा विषयच गंभीर ज्या व्यक्तीच्या मागं त्याचा बाप आहे उभा खंबीर. बाप नावाचं नातं आहे, त्या व्यक्तीला मागं कुणी खेचू शकत नाही. हां, पण त्या बापाचं तसं आज्ञाधारक आपण राहायला सुद्धा पाहिजे. कारण आजकाल आई वडील म्हटलं की आपल्याला काय वाटतं, आजकालचं युवा मंडळ तुम्ही बघा, एखाद्या मुलीला तिचा बाप जर म्हटला ना, खंताची गोष्ट आहे, ऐकताना तुम्हाला अवघड वाटेल, ऐकताना तुम्हाला वाईट वाटेल, पण मुलीला तिचा जर बाप म्हटला ना, बेटा असे ड्रेस घालू नको, हे चांगले वाटत नाहीत ग, थोडं शरीर झाकून राहिलं पाहिजे, असे ड्रेस तू घालायला पाहिजे, तर मुलगी म्हणते माझे वडील फार ओल्ड फॅशन आहेत, माझ्या वडिलांना फॅशन सेन्स नाही, माझ्या वडिलांना काही कळत नाही. पण तोच तिचा प्रेमी जर तिला म्हटला तू असे कपडे घालत राहू नको, मला पटत नाही, तर तीच मुलगी म्हणते माझा प्रेमी माझ्यासाठी फार पॉझिटिव्ह आहे. बाप म्हणतो तर तो डाऊन मार्केट झाला, आणि तीच गोष्ट जेव्हा आपला प्रेमी म्हणतो तो तो पॉझिटिव्ह झाला. ही आहे आपल्या विचार करण्याची क्षमता. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आई म्हणजे कोण, बाबा म्हणजे कोण, हे प्रत्येक आपल्याला माहित आहे. पण आपल्याला माहित असून फायदा आहे का? नाही. आपण आपल्या लेकरांना जोपर्यंत शिकवणार नाही तोपर्यंत आपल्या लेकरांना कळणार नाही. आणि आपण आपल्या लेकरांना काय शिकवून देतोय? आपली लहान लहान लेकरं, छत्रपती शिवाजी महाराज घडले, त्यांच्यासारखं लेकरू प्रत्येकाला वाटतं, पण छत्रपती शिवाजी महाराज घडले याचं कारण काय, तर म्हणतात माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी वाजूची, आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला.
तो बाबाचा बाप
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण मा जगद्गुरु तुकोबाची. बघा, खरं सांगायचं तर छत्रपती शिवराय घडतात, पण कधी? जेव्हा मासाहेब जिजाऊ आधी घडल्या पाहिजे. कारण छत्रपती शिवराय घडण्याआधी मासाहेब जिजाऊ घडणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपण त्यांना घडवणार नाही माता माऊल्यांनो, तोपर्यंत आपली लेकरं सुद्धा चांगली घडणार नाही. आज छत्रपती शिवरायांसारखं लेकरू प्रत्येकाला पाहिजे, पण त्यांच्यासारखे संस्कार देण्याची तयारी कुणाचीही नाही. आणि खरं सांगायचं तर आज प्रेमाचं प्रतीक काय म्हटलं ना, सर्वजण आपण अभिमानानं स्वाभिमानानं सांगतो काय आग्र्याचा ताजमहाल हे प्रेमाचं प्रतीक आहे. कुणालाही विचारा प्रेमाचं प्रतीक भारत देशामध्ये काय आहे, तर म्हणतात आग्र्याचं ताजमहाल हे प्रेमाचं प्रतीक आहे. आग्र्याच्या ताजमहालाबद्दल मला काहीही बोलायचं नाही, पण आपल्या मुमताजसाठी शहाजहाननं एक ताजमहाल मेल्यानंतर ताजमहाल बांधलं, ही शिकवण आपण आपल्या लेकरांना प्रेमाचं प्रतीक म्हणून देतो. पण जिवंतपणी स्वतःच्या आई साहेबांसाठी या स्वराज्याची इमारत माझ्या छत्रपती शिवरायांनी बांधली, ही शिकवण आपण आपल्या लेकरांना का देत नाही? ही काळाची गरज आहे. ही शिकवण आपण आपल्या लेकरांना द्यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज लहानाचे मोठे होत असताना लहानपणापासून रामायण महाभारत या कथा ऐकू ऐकू मोठे झाले. आज आपली लेकरं कोणत्या कथा ऐकू ऐकू मोठे होतात? आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार. पण आपल्या लेकरांना जशी शिकवण तसंच आपली लेकरं सुद्धा बनणार. आपण आपल्या मुलींना शिकवण काय देतोय? बाई तू दिसायला चांगली दिस. तुम्हाला सांगते, आपल्या मुलीला नुसतं दिसायला सुंदर बनू नका, आपल्या मुलीला चंद्रासारखं सुंदर बनू नका. कुणी यावं म्हणावं so beautiful, so elegant, just looking like a wow. आपल्या मुलीला चंद्रासारखं सुंदर बनू नका, कुणी यावं म्हणावं तू किती सुंदर आहे बाई. आपल्या मुलीला त्या तळपत्या सूर्याच्या किरणासारखं बनवा. अहो ज्यानं वाकडी नजर करून पाहिली त्यांची नजर क्षणात चुकवण्याची ताकद तिच्यामध्ये असली पाहिजे. ती खरी मराठी मुलगी आहे. आज महिला पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून काम करत आहे. आज महिला खासदार आहे, आज महिला आमदार आहे, आज आपल्या देशाचा प्रथम नागरिक जो सन्मान राष्ट्रपतीचा आहे ती सुद्धा द्रौपदीताई मुर्मू एक महिलाच आहेत. आज महिला कोणत्याच ठिकाणावर कमी नाहीत, पण गल्लीतलं एक पोरगा जरी तिला बोलला ना, अय फार सुंदर दिसायली, ती रडत घरी येते हो का? कारण आपण तिना आत्मरक्षा करायचं अजूनही शिकवलं नाही. मग मुलींना तुम्ही पुढं शिकवायला ना, पुढं शिकवायच्या आधी एक गोष्ट करा, माझे हात जोडून विनंती आहे, आपल्या मुलींना पप्पाची परी बनू नका. आणि सर्व मुलींना सुद्धा माझं शिकवण आहे, मुलींनो पप्पाची परी बनू नका. ही वेळ कोणती आहे? उठा, जागे व्हा आणि पप्पाची शेरणी बनून दाखवा.
जेणेकरून कोणी आपल्याकडे वाकडी नजर करून पाहिली नाही पाहिजे. आणि हे शिकवण आपण माता म्हणून आपल्या मुलांना सुद्धा द्यायला पाहिजे. आज आपल्या मुलांकडे शिकवण कोणतं आहे? टीव्ही पाहायची, पिक्चर पाहायची. आणि टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये आपल्याला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाचा किडा आपल्या डोक्यामध्ये कोणता भरलेला आहे? समोर दिसणारी सुंदर स्त्री, ती कोण आहे आपली? तिच्याकडे आपण बहिणीप्रमाणे आईप्रमाणे पाहायला शिकवलंय का? नाही. आमचे संत सांगतात, पराव येणारी माऊली समान मानलिया धन काय म्हणजे समोर दिसणारी स्त्री, दुसरी कोणती स्त्री तुम्हाला दिसत असेल ना, तुमच्या पत्नीला सोडून बाकी सगळ्या स्त्रियांना तुम्ही आया बहिणीप्रमाणे मानायला शिकवायला पाहिजे. आणि लेकरांना होता होईपर्यंत टीव्ही, मोबाईल, पिक्चरपासून सर्वांनी दूर ठेवायला पाहिजे. टीव्ही पिक्चर मनोरंजनाचं साधन आहे, पण त्याच्यासाठी सुद्धा काही वयोमर्यादा दिलेल्या आहेत. लहान लेकरांना संस्कार द्या, त्यांना चांगले रामायण महाभारताच्या गोष्टी सांगा. मोबाईल दाखवताना असं तर तुम्ही मला माझं ऐकणार नाही, नको म्हटलं तरी दाखवायचा तो दाखवणार, मला माहिती आहे. पण दाखवायचंच असेल ना, त्याच्यामध्ये काय छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिका आहेत, शिवाजी महाराजांच्या मालिका आहेत, त्याच्यामध्ये रामायण, त्याच्यामध्ये भागवत आहे, त्याच्यामध्ये गीता आहे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या लेकरांना लहानपणापासून दाखवायला पाहिजेत.